लोक पाहू लागले, हा कुठून बाबा त्या ठिकाणी आला. कोण देश से आया बाबा जोगी, आया बाबा जोगी, कोण देश से आया बाबा जोगी, आया बाबा जोगी,
कोण देशो से आया बाबा जोगी, आया बाबा जोगी, कोण देशो से आया बाबा जोगी, आया बाबा जोगी,
कोण देश से आया बाबा जोगी रे,
कोण देशो से आया बाबा जोगी,
हाँ, कोण देश से आया बाबा जोगी रे,
कोण देशो से आया बाबा जोगी,
ए कोण देश से आया
आया बाबा जोगी, आया बाबा जोगी रे, कोण देशो से आया बाबा जोगी, आया बाबा जोगी रे.
उमापती महादेव की जय. श्यामसुंदराला पाहण्याकरिता भगवान शंकर आले. यशोदेच्या दारात उभे राहिले. तिनं दर्शन भगवंताचं घडवून द्यायला नकार दिला. यांनी दरवाजा बंद करून घेतला. यशोदेनं घरात निघून गेली. Maharaj तात्विक भाव सांगतो आणि पुढे चालतो. भगवान शंकर हे योगेश्वर आहेत, नवे नवे सगळ्या जगाचे गुरु आहेत. कारण त्यांना आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा असं म्हटलं, आदिनाथ त्यांना म्हटलं जातं. असे भगवान शंकर आहेत. जेव्हा साधकाच्या अंतकरणामध्ये भगवतरूपी बोध प्रगट होतो आणि तो त्या ठिकाणी सर्वेंद्रियांच्या माध्यमातून त्याला भोगू लागतो, हे सगळ्यात आधी ज्यांना कळतं त्यांना गुरु म्हणतात. म्हणून भगवान शंकराला ते कळालं आणि भगवान शंकर त्या ठिकाणी पाहण्याकरिता आले भगवंताला, पण भक्तीच्या दारात येऊन उभे राहिले. यशोदा भक्ती आहे ना, तिच्या दारात उभं राहिलं. केवढाही मोठा ज्ञानी झाला, केवढाही मोठा योगी झाला, कर्मकांडी झाला, तपस्वी झाला, तरी सुद्धा त्याला जर आनंद उपभोगायचा असेल तर भक्तीच्या दारात जाऊन उभं राहावं लागतं. म्हणून यशोदेच्या दारात जाऊन उभे राहिले. तिनं दरवाजा बंद करून घेतला, कारण भक्तीनं देव मिळतो पण मोकाऱ्या भक्तीने मिळत नाही Maharaj. तुम्हाला मोकारी भक्ती म्हणजे काय? उगं करायची म्हणून करायची भक्ती, त्याला काही मागमूस नाही, त्याला पुढचं मागचं शेंडा नाही, बुडूक नाही, काय नाही. हा असं त्या ठिकाणी भाऊ म्हणत असतात, या टोकाची त्या टोकाला. भाऊंचा शब्द आहे, फार सुंदर शब्द आहे त्यांचा तो. पण या टोकाची त्या टोकाला लोक परमार्थ करतात असं भाऊ म्हणत असतात. म्हणजे असं त्या ठिकाणी करतो, पण त्याच्यामध्ये जर व्याकुळता नसेल त्या भक्तीमध्ये तर ती भक्ती करून काय उपयोग नाही Maharaj. उपयोग होत नाही असं नाही, त्यानं पुण्य प्राप्त होत असेल, पण परमार्थाचं त्या ठिकाणी ध्येय पुण्य प्राप्त करणं नाही, तर भगवंताची प्राप्ती करून घेणं आहे. म्हणून राम नाम घेतल्यानं वायाला जाणार नाही, रामनामाचा प्रभाव घडल्याशिवाय राहत नाही. विस्तवावर जाणून पाय ठेवला तर त्या ठिकाणी काय होतं, चटका बसतो. आणि न जाणतेपणानं पाय ठेवल्यावर तरी चटका बसतो. विस्तव विस्तवच आहे. तसं माझ्या रामाचं नाम हे नामच आहे Maharaj, ते त्या ठिकाणी जाणून घेतलं तरी फल प्राप्त करून देईल आणि अजाणतेपणानं घेतलं तरी फल प्राप्त करून देईल. म्हणून त्या ठिकाणी कोणाही नाम भगवंताचं घेतलं तर त्याला पुण्य नक्कीच प्राप्त होईल. म्हणून पुण्य प्राप्त करून घेऊन थांबणं महत्वाचं नाही, तर भगवंताची प्राप्ती, भगवंताचं दर्शन करून घेणं महत्वाचं आहे. एका आईला 3 लेकर होते Maharaj. आता तिघही त्या ठिकाणी लहान लहान होते, एक एक वर्षाचा फरक असावा सगळ्यांमध्ये.
आणि तिघोही रडायला सुरुवात केली Maharaj. आता काय करावं? आई कामात अडकली होती. गाय गाय आली Maharaj, पोरग रडत होतं. रडणाऱ्या पोराला त्या ठिकाणी मूठभर चॉकलेट दिले. दिले लगेच. पोराने चॉकलेट घेतले, खुश, रडायचं बंद झालं. आई गेली कामाला. दुसरं रडायला लागलं. आता काय करावं? ते रडणारं पोरग त्या ठिकाणी आलं Maharaj. गाय गाय आई आली आणि त्यानं खुळखुळा घेतला आणि त्याच्या हातात दिला. ते पोरग लागलं खुळखुळा वाजवायला. आई गेली कामाला घरात निघून. तिसरं पोरग रडत होतं. हे असं होतं Maharaj, इतकं कातू कातू रडत होतं, काय सांगावं तुम्हाला. त्याचं रडायचंच बंद होईना. आणि मग त्या ठिकाणी Maharaj आईनं त्याला चॉकलेट देऊन पाहिले, रडायचं थांबना. आईनं खुळखुळा दिला, रडायचा थांबेना. मग तरी रडतच राहिलं. मग आईनं त्या ठिकाणी विचार केला, आता याला सोडून जायचंच नाही, याच्या जवळच बसून राहायचं. तिसऱ्याला आई मिळाली. पहिल्यानं चॉकलेट खाल्ले. ऐकतात ना सगळेजण? पहिल्याला काय चॉकलेट, दुसऱ्याला काय खुळखुळा. चॉकलेटात आणि खुळखुळ्यातच अडकले सगळे. आईचं काय कोणाला घेणं देणं नाही. आई म्हणजे भगवान. भगवान प्रसन्न झाला की सगळं काय देऊ शकतो. म्हणून संसारातले विषयरूपी चॉकलेट देऊ शकतो, भोगरूपी त्या ठिकाणी खुळखुळे देऊ शकतो, हे सगळं त्याला देता येतं. पण विषयामध्ये आणि भोगामध्ये जर सर्वजण अडकले तर भगवान निघून जात असतो. म्हणून तिसराच त्या ठिकाणी मुलगा खरा सत्याचा ठरला, तो रडतच राहिला. म्हणून देवाकरिता त्या ठिकाणी रडलं पाहिजे Maharaj. म्हणून भक्तीच्या दारात जावं लागेल आणि निस्ती भक्ती करून जमणार नाही, रडावं लागेल देवाकरिता. भगवान शंकर रडू लागले कासावीसून, अरे मला देवाचं दर्शन घ्यायचं रे, काय करावं. भगवानही आतमध्ये रडायला लागला. ते काय नाटक करत नव्हता Maharaj, खरोखरच रडत होता. आणि आता मात्र त्या ठिकाणी दिवसभर देवानं दूध प्यायलं नाही. कासावीस त्या ठिकाणी आतमध्ये देव होऊ लागला. रस्ताळून रस्ताळून आस्ताळून रडू लागला. काय काय करावं Maharaj, सगळ्या गोष्टी करून पाहिल्या. डॉक्टरांना बोलवलं, वैद्यांना बोलवलं, हकीमांना बोलवलं, त्याला सगळं त्या ठिकाणी दृष्ट काढून पाहिली, सगळ्या गोष्टी केल्या, पण कशानंच रडायचा थांबे ना. मग मात्र त्या ठिकाणी Maharaj बाहेर न्यावं लागलं आणि भगवान शंकराच्या हातात दिल्याबरोबर भगवंताचं रडणं थांबलं. भगवान शंकरानं त्या ठिकाणी Maharaj 5 प्रदक्षिणा केल्या यशोदा राणी सहित श्यामसुंदराच्या, आणि निघून गेले. आणि जाता जाता आशीर्वाद देऊन गेले Maharaj. हे जुग जुग जियो रे मैया तेरा ललना, जुग जुग जियो रे मैया तेरा ललना,
जुग जुग जियो रे मैया तेरा ललना, जुग जुग जियो रे मैया तेरा ललना,
तेरा ललना रे मैया तेरा ललना,
तेरा ललना रे मैया तेरा ललना, जुग जियो रे मैया तेरा ललना,
जुग
जुग जुग जियो रे मैया तेरा ललना,
जुग जियो रे मैया तेरा ललना,
जुग जुग जियो रे मैया तेरा ललना,
जुग जुग जिओरी मैया तेरा ललना. भगवान शंकर आशीर्वाद देत आहेत Maharaj, आई तुझा मुलगा त्या ठिकाणी सुखरूप राहो, जुग जुग जिओ असं त्या ठिकाणी म्हणू लागली. जुग म्हणजे युग आणि युग युगांतरापर्यंत तुझा मुलगा जिवंत राहो, जुग जुग जिओ री मैया तेरा ललना असं सांगायचं तात्पर्य आहे. आले होते दर्शन घ्यायला आणि गेले आशीर्वाद देऊन. असं तुम्ही कधी ऐकलं का? म्हणे आम्ही गेलो होतो त्या महाराजांच्या दर्शनाला, म्हणे मग काय केलं? काय नाही म्हणले, त्यांना आशीर्वाद देऊन आलो. असं कधी घडतंय का? एखाद्याच्या दर्शनाला जायचं आणि त्यालाच आशीर्वाद देऊन यायचं, असं नाही घडत ना Maharaj. ज्याच्या दर्शनाला जातो त्याच्याकडून आशीर्वाद घेऊन येतो. भगवान शंकर गेले दर्शन घ्यायला आणि आशीर्वाद देऊन आले. कशाकरिता? अरे दोघे एकच आहेत Maharaj, वेगळे नाहीत ते.